Maharashtra Tribal Public School Society Nashik तथा आयुक्त आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य संचलित एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमधील क्रीडा आणि विषय शिक्षक मंगळवार दिनांक चोवीस पासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. हे उपोषण तिसऱ्या दिवशी सुरूच असून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना या उपोषणाकडे बघण्यासाठी वेळच नाही. कर्मचाऱ्यांची भरती सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये झाली होती. पदभरतीतील जाहिरात आणि नियुक्त आदेशांमध्ये तसेच वेतन श्रेणी निश्चित आदेश दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसार अन्यायकारक व क्रीडा शिक्षक यांचे वेतन श्री लेवल सहा प्रमाणे लादण्यात आल्याने आमचे आर्थिक नुकसान होत आहे. नुकसानीबाबत व होत असलेल्या अन्यायाबाबत वेळोवेळी आयुक्त कार्यालय नाशिक यांना निवेदन देऊनही त्यांच्याकडून योग्य प्रश्न मार्गी लागला नाही. ही भरती दोन हजार अठराच्या पेसा अंतर्गत झाली होती. यामुळे प्रशासन या गोष्टीकडे बघत नाही का, असा प्रश्न आता आमरण उपोषणास बसलेल्या शिक्षकांना पडला आहे. या उपोषणाकडे आमदार, खासदार यांनी अजूनपर्यंत आंदोलन कार्यकर्त्यांची भेट घेतली नाही. आंदोलन कार्यकर्त्यांची तब्येत खालावत चालली आहे. तरी लवकरात लवकर संबंधित अधिकारी यांनी निर्णय घेऊन आंदोलनकर्त्यास न्याय मिळवून द्यावा.
Maharashtra Tribal Public School Society Maharashtra शासन यांच्या अंतर्गत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदोतीस शाळा कार्यरत आहेत आणि अ, विविध ठिकाणचे क्रीडा शिक्षक विषय अध्यापक आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्याचं कारण असं की सतरा मे दोन हजार चोवीस रोजी शासनाने आम्हाला नियुक्ती आदेश, अ, वेतन श्रेणी आदेश दिला आणि लेवल सातप्रमाणे आमचं वेतन त्यांनी सहा महिने अदा केलं आणि अचानक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एक आदेश काढला आणि लेवल सातचा आदेश हा रद्द करून लेवल सहाप्रमाणे वेतन श्रेणी कमी करण्यात आली. तर आमची शासनाला नम्रतेची विनंती आहे की आपण जो तेरा सप्टेंबरचा आदेश काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि सतरा मे दोन हजार चोवीस रोजी जो नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर आम्हाला वेतन श्रेणी निश्चित केली होती लेवल सातप्रमाणे तीच चालू ठेवावी, ही शासनाला आमची नम्र विनंती.